मी साहेबाला म्हणले, साहेब तुम्ही आंघोळ करून खुर्चीवर बसला का नाही? रोज आंघोळ करता. आम्ही पाण्याला जावं का कामाला जावं? काय करावं नळा करून? 13 दिवस 14 दिवस पाणी सोडत नाही. एवढी दिवाळी गेली तुमची, पाणी सोडले नाही. खुदवा गेला, पाणी सोडले नाही.
नहीं नहीं, चारों तरफ का हाल यही है.
हापसा आहे, 6 महिन्याला बंद होता, चालू केले.
मला तर वाटत नाही की तशी ताकद वगैरे काय आहे. 2 महिने तिथं त्यांचं काम चालू असल्यामुळे तुम्ही 2 महिने फक्त स्थगिती होती का कचऱ्याच्या व्यवस्थापन?
आमचा आला कळतं तर एवढे कामं झाले नाहीत आजपर्यंत.
लातूर जिल्ह्यातील 4 नगर परिषदा आणि एक नगरपंचायतच्या निवडणुकीला खरी रंगत आता सुरू झाली आहे. मी सध्या Renapur नगरपंचायतच्या भागामध्ये आहे. रेणापूरवासियांना नेमकी विकासाचे मुद्दे काय पाहिजे, नेमका विकास काय झाला आणि नेमका विकास काय व्हावा वाटतो या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण रेणापूरमध्ये आलो. Renapur नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 15मध्ये आपण उभा आहोत. इथल्या नागरिकांचे नेमके प्रश्न काय आहेत, काय विकास झालाय आणि काय विकास व्हायला पाहिजे या संदर्भात आपण बोलण्यासाठी आहेत. माझ्यासोबत इथल्या काकू आहेत. काय, कुठं राहताय तुम्ही?
हा, हीच घर आहे.
काय नाव?
हनीफा खयूम शेख.
बरं, आता निवडणुका लागल्यात नगरपंचायतच्या, आता मतदान करण्याची वेळ आली आहे.
हा.
काय बरं, काय तुमचा विकास तुमच्या भागातला झालाय का नाही, का काय व्हायला पाहिजे, काय वाटतंय?
पंचायतमध्ये काम ऐकत नाही आमचं.
बर.
आणि शिवसाहेबाला म्हणले, साहेब पाणी सोडा, त्यानं सोडलं होतं. मी साहेबाला म्हणले, साहेब तुम्ही आंघोळ करून खुर्चीवर बसला का नाही? रोज आंघोळ करता. आम्ही पाण्याला जावं का कामाला जावं? 13 दिवसाला 14 दिवसाला पाणी सोडते. ती बी सोडले सोडले कुठं, ना सोडले कुठं. खराटा नाही गल्लीला. आणि खराटे आले, बाया आले तर फोन लावीत कोपऱ्यानं बसते. गाडी नाही कचऱ्याला. ही नाल्या जी काढले तर आमच्या घरानं पाणी आता सध्या.
बरं, बाकीच्या वॉर्डात असंच आहे का? विकास झालाय बाकीच्या वॉर्डातला Renapur नगरपंचायत?
आपण कशाला बघावं तिकडं? आमच्या गल्लीत जी तकलीफ आहे ती सांगायला आम्ही.
हा हा
हापसा 6 महिन्यानं बंद होता, आता दुरुस्त केले. मग कुठं जावं पाण्याला?
बरं, इकडे नळाची व्यवस्था केली म्हणे की हो, नळ केलेत की मी
मग काय करावं नळा करून? 13 दिवस 14 दिवस पाणी सोडत नाही. एवढी दिवाळी गेली तुमची, पाणी सोडले नाही. खुदवा गेला, पाणी सोडले नाही. दिवाळी झाल्यास पाणी सोडते तर सणाला पाणी सोडत नाही. विचारा शिवसाहेबाला.
बरं, नगराध्यक्ष फिरतायत म्हणे, प्रत्येक नागरिकांची समस्या जाणून घेतात म्हणे, ते येत असेल तुमच्याकडे?
नाही येत आमच्याकडे. नगराध्यक्ष येत नाही, काय नाही, कुणीच येत नाही आमच्याकडे.
कोण होतं नगराध्यक्ष?
कोणता जी बाबा बिच्छू तर आता बी नाही, देखता बी नाही. नाही आता बिच्छू. हा.
बरं, पाण्याचे प्रश्न असतील, या वार्डात पाण्याचा प्रश्न सांगतायत, स्वच्छतेचा प्रश्न सांगतायत, काही जाणकार व्यक्ती देखील आहेत. किती वय बाबा?
नाही रे.
हा?
90.
90. बरं, 90 वर्षात लई इलेक्शन बघितले तुम्ही, लई निवडणुका बघितल्या असतील. काय बरं, आता काय विकास काय झाला का तुमच्या गल्ली, तुमच्या भागात, प्रभागात?
कुठे हे असंच झालं साहेब.
काय?
काय पाणी सुटत नाही, नाल्या साफ करत नाही, पाणी येत नाही 15-15 दिवस. पाण्याचा त्रास होता, सणासुदीला पाणी नाही. पाणी आणावं लागतं दुसऱ्या हिरून जाऊन.
बघा की नाल्याचे फुटवा घे की भरले.
महिना महिना दोन दोन महिने नाल्या उपसत नाही. बाया नुसते येऊन बसतेच आणि जातेच, काढले काढले गेले.
बर, इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. या जरा अलीकडे या या. काय परिस्थिती आहे? तुम्ही जरा जाणकार दिसताय. काय काय?
नहीं, वो सही है, लेकिन जो है ना, नाली 2-4 महीने को निकालने को आती, झाड़ू मारने को कोई आता नहीं, कचरे की गाड़ी कचरा उठाने आती नहीं.
हाँ.
पानी है तो 15 दिन, 14 दिन को एक बार.
बाकीच्या वार्डात आहे का ही व्यवस्था?
हाँ.
बाकी पाणी वगैरे?
अब वो नहीं, चारों तरफ का हाल यही है.
म्हणजे सगळ्याच वार्डात असं आहे?
हाँ, पानी का शार्ट चारों तरफ.
काय आहे? सगळ्या वार्डात असं आहे म्हणतो तुमच्याकडे?
हा, हेच आम्ही ह्याच वाटातल्या पाण्याची समस्या आहे.
छोड़
नळाला 15 दिवस पाणी येत नाही आणि तुरंत लाईटचं काम, खांब वाकडे झाले, त्याला सरळ करायला कुणी नाही.
बरं, आता लाईट दिसायली की सगळीकडे?
आता वाकले नाही, आता चालू केले, हे इलेक्शन आलं मग.
आता चालू केलं.
हा. ते कधी येते काय, सौर ऊर्जा लावले, हापसा आहे, 6 महिन्याला बंद होता, चालू केले. आता कुणी दात घ्यायला तयार नाही. बोलले की हो करतोच म्हणायचे, करणार झाले. बघू आता पुढच्या.
बरं, आता काय वातावरण सध्या? इलेक्शन व्हायलंय, कुणा कुणात फाईट होईल बरं Renapur मध्ये?
तिरंगी फाईट चालू.
कुठं कुठं?
Congress, भाजप आणि राष्ट्रवादी तुतारी.
कुणाचं पारडं जड जाईल यावेळेस?
पाड जाईल धीरज भैया देशमुख, हाताचा पंजा.
अच्छा, म्हणजे Congress ची सत्ता इथे येईल?
हा, बहुतेक Congress ची सत्ता येईल.
काय करतील का विकासाची कामं वाटतं?
करतील ना, पहिले बी केलेलेच आहेत ना, आता बी करतील. अजून काय.
एकूणच जर पाहिलं तर प्रभाग एकूण 17 आहेत. वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळे प्रश्न आहेत. अनेक ठिकाणी विकासाची कामं झालीत, अनेक ठिकाणी विकासाची कामं राहिलीत. अशा प्रकारच्या समस्या या नागरिकांच्या समोर येताना पाहायला मिळत आहेत. पंचायतीमध्ये प्रामुख्याने 17 प्रभाग आहेत आणि या 17 प्रभागासाठी एकूण 17 सदस्य संख्या आणि एक नगराध्यक्षपद असं एकूण 18 जणांचं हे या ठिकाणची निवडणूक होणार आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर इथल्या आता नागरिकांना, इथल्या तरुणांना नेमकी काय प्रश्न आहेत, नेमका विकास काय पाहिजे किंवा नेमका काय विकास झाला या संदर्भात जाणून घेण्यासाठी मी Renapur मध्ये आहे. माझ्यासोबत ही सगळी इथली तरुण मंडळी आहेत. बर, काय सुरुवातीला तुमचा परिचय द्या. सध्या वार व्हायला सुरू झाले, काय परिस्थिती एकूण आता Renapur नगरपंचायतीची?
माझं नाव अजय गाडे. सध्या परिस्थिती अशी आहे की प्रत्येक ठिकाणी Bharatiya Janata Party तर पर्याय राहिलेलेच नाही. Renapur आतच नाही तर Maharashtra त तर चालूच आहे, देशातही चालूच आहे. प्रत्येक ठिकाणी भाजपा, भाजपा, भाजपा.
नाही, Renapur चा विकास नेमका काय झाला आणि झाला तर कोणता झाला आणि व्हायला पाहिजे तर कुठला व्हायला पाहिजे, ह्या दोन गोष्टीवरती बोलू आपण.
ठीक आहे. Renapur मध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते झालेलीच आहेत. रस्ते झाले तर रस्त्याच्या बाजूला नाली झालेलीच आहे.
तरी नवीन पाईपलाईनची तेही काम झालेलंच आहे. आणि बाकीचे जे काही युवा पिढीचे जे आहे, स्टेडियम असेल, स्टेडियम पण मंजूर झालेलं आहे, त्याचंही काम येत्या काळामध्ये तयार होणारच आहे ते.
म्हणजे एकूणच Renapur ही विकासाच्या प्रगतीवरती आहे.
हा.
बरं, आता पक्षीय तुल्यबळ जर पाहायला गेलं Renapur मध्ये, आता कुठल्या पक्षामध्ये खरी फाईट होईल बरं?
फाईट तर असं मला वाटत नाही की फाईट होईल म्हणून, कारण वन वे Bharatiya Janata Party ची सीट लागेल 100% खरं आहे. कारण विकास तसा केलेलाच आहे नगराध्यक्षांनी आणि येत्या काळात हे नगराध्यक्ष तेच होतील असा अंदाज तर 100% आहे.
विकासाचे मुद्दे काही झाले ते Renapur मध्ये काही विकास झाला?
विकास भरपूर झालेला आहे. आता धार्मिक स्थळे असतील, लहान लेकरासाठी अंगणवाड्या असतील, त्याचंही जोरात काम चालू आहे. आणि ह्या कामाचं श्रेय सगळं अभिषेक कणगिरीला जाते, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली भरपूर कामे झालेली. कुठल्याही गल्ली बोळामध्ये जावा, रस्ते टॉपोटॉप आहे, लाईटी सगळं, म्हणजे एक हे असं काम नसेल की झालं नसेल.
बरं, युवक विकास झाला म्हणतात, काय विकास झालाय बरं Renapur चा?
विकास म्हणजे पूर्ण गावामध्ये सिमेंट रोड झालेले आहे. आणि दुसरी गोष्ट, धार्मिक स्थळाचे मंदिरे जे आहेत, कोणतं का महादेवाचं, हनुमानाचं मंदिर, ती पूर्णपणे बांधलेलं आहे, प्रशस्त झालेलं आहे.
ते प्रभाग क्रमांक 15 मध्ये कचऱ्याचा प्रश्न म्हणत होते नागरिक, काय कचरा काय इथे व्यवस्थापन होत नाही, कचऱ्याचे व्यवस्थित काम होत नाही?
होत आहे ना, पूर्ण कचरा होत आहे. एखादा वाटत राहिला असेल, गाडीचा प्रॉब्लेम असा काही समस्या नाही.
ज्यावेळेस नगराध्यक्ष अभिषेक केंद्रे झाले त्यावेळेसच्या नंतर आता 8 वर्ष झाले. 8 वर्ष कमीत कमी त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन केलं. फक्त 2 महिने तिथे त्यांचं काम चालू असल्यामुळे तुम्ही 2 महिने फक्त स्थगिती होती का कचऱ्याच्या व्यवस्थापन. 2 महिन्यात कचरा 100% पडणार ना गावात.
बरं, इथं Congress ची बी ताकद जास्त आहे म्हणतात हो, Congress च्या जागा बऱ्यापैकी पाठीमागं फक्त टॉसवरून जागा गेली असं म्हणतात, Congress ची ताकद आता वाढली म्हणतात इकडे.
मला तर वाटत नाही की तशी ताकद वगैरे काय आहे.
काय म्हणताय? या इकडे. काय बरं, आता तुम्ही आता जुने जाणकार आहेत, अनेक निवडणुका बघितल्यात, काय परिस्थिती आता?
आमचा आला कळतं तर एवढे कामं झाले नाहीत आजपर्यंत. चांगले चांगले कामं झाले.
बरं, काय काम झाले?
रोडचे, नाल्याचे, कचऱ्याचे, घंटागाडी सगळं झालं. फक्त पाण्याचा प्रश्न तेवढा आहे मोठा. 8 दिवसाला
म्हणजे पाणी मिळत नाही का इकडे? पाण्याची मोठी योजना आणली म्हणतात हो.
15 दिवसाला, 8 दिवसाला पाणी येतं.
म्हणजे पाण्याचा प्रश्न होतो.
एकच तोंड असल्यामुळं सारं ह्याला पाणी द्यायचं ना.
बरं, आता वातावरण कसं राहील बरं यंदाच्या निवडणुकीत, कुणाचं तर वातावरण टाईट राहील?
वातावरण आता सध्या फायटी येणार.
अच्छा, म्हणजे ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याकडे सत्ता जाईल.
सत्ता त्याच्याकडे जाणार.
खरं पाहिलं तर Renapur नगरपंचायतीमध्ये मागच्या टर्मला भाजपाची सत्ता आली होती आणि एका टॉसवरून Congress ची जागा जी आहे ती हातातून गेली होती. मात्र यंदा काय होतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.